नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न एकदम फास्ट पद्धतीने आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. हे सर्व प्रश्न आपण या अगोदर घेतलेले आहेत. आता फक्त रिव्हिजन म्हणून फास्ट पद्धतीने प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपाचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण जवळपास शंभर प्रश्न फास्ट पद्धतीने कव्हर करून घेणार जे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील असणार आहेत. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला आणि लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला स सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, यू एस ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तर यू एस ओपन ही व वर्षातील सर्वात शेवटची स्पर्धा असते बघा, लक्षात ठेवायचं आहे. टेनिसमधील सर्वात शेवटची स्पर्धा जर विचारलं तर लक्षात ठेवायचं यू एस ओपन ही वर्षातील सर्वात शेवटची स्पर्धा असते. आणि यू एस ओपन ही अमेरिकेची असून यू एस ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तर पर्याय क कार्लोस अल्काराज हा जॅनिक सिनरला हरवत यू एस ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता ठरला होता. कार्लोस अल्काराज कोणत्या देशाचा आहे? जॅनिक सिन्नर आहे इटलीचा. महिलांमध्ये जर विचारलं तर महिला लक्षात ठेवायचं आहे, अरिना सबालेंका ही विजेता ठरली होती यू एस ओपन दोन हजार पंचवीसची. पुढचा दुसरा प्रश्न, मुंबईचे उच्च मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य सरन्यायाधीश कोण बनले आहेत? I am P प्रश्न आहे, पर्याय क न्यायमूर्ती चंद्रशेखर हे आता बनले आहेत आलोक आराधे यांच्या जागेवर. तर न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आता मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य सरन्यायाधीश असून कितवे आहे? तर एकोणपन्नासावे आहेत. कितवे? एकोणपन्नासावे, लक्षात ठेवायचं आहे. भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत. कितवे आहेत? बावन्नावे आहेत भूषण गवई. तिसरा प्रश्न, प्रसिद्ध टेस्लाचे भारतातील पहिले ग्राहक कोण बनले आहेत? तर टेस्लाचे पहिले भारतीय ग्राहक कोण बनलेले आहेत? तर पर्याय अ प्रताप सरनाईक, जे आपले सध्याचे परिवहन मंत्री आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आहेत बघा. तर यांनी टेस्लाची पहिली वाय मॉडेलची फोर व्हीलर आहे बघा, तर ती खरेदी केली आहे. टेस्ला टेस्लाचे संस्थापक आहेत इलॉन मस्क. टेस्लाचं पहिलं शोरूम मुंबईमध्ये बी के सी या ठिकाणी ओपन झालेलं आहे. बी के सी लक्षात ठेवायचं आहे, बी के सी. प्रश्न विचारला जाऊ शकतो, टेस्लाचे पहिले भारतातील शोरूम कुठे ओपन झाले होते? तर बी के सी या ठिकाणी ओपन झाले होते. त्या तेव्हा वाय मॉडेल हा लॉन्च करण्यात आला होता आणि तोच वाय मॉडेल यांनी घेतलेला आहे प्रताप सरनाईक यांनी. त्यानंतर टेस्लाचा पहिला सायबर ट्रक कोणी खरेदी केला? लहुजी बादशाह. कोणत्या शहरात धावली टेस्लाची पहिली सायबर ट्रक? सुरत या शहरात, लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न, ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पूर्ण जो काही पहलगाम हल्ला आहे बघा आणि भारताचे जे काही सिंदूर ऑपरेशन असेल तर या संपूर्ण माहितीचा आढावा या पुस्तकामध्ये घेण्यात आलेला आहे. आणि हा पुस्तक जो काय बघा तर तो पर्याय ड उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते बघा त्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेलं आहे. लिहिलं कोणी आहे तर लक्षात ठेवायचं आहे कंवलजीत सिंह ढिल्लो, जे माजी जनरल होते बघा, तर यांनी लिहिलेलं आहे. कंवलजीत सिंह ढिल्लो यांनी ते लिहिलेलं आहे आणि प्रकाशित करण्यात आलेलं आहे उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते. पाचवा प्रश्न आहे, एशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस जो पुरुषांचा होता बघा, याचा विजेता कोणता देश ठरलेला आहे? तर आपला भारत हा एशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. याने कोणाचा पराभव केला तर लक्षात ठेवायचं आहे दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियाचा पराभव करत भारत हा एशिया कप दोन हजार पंचवीसचा जो काही विजेता ठरलेला आहे. महिलांचं जर आपण पाहिलं तर महिलांमध्ये चीन हा विजेता देश ठरला असून भारत हा आपला उपविजेता ठरलेला आहे. पुरुषांमध्ये भारत विजेता आणि महिलांमध्ये चीन हा विजेता. सहावा प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर पर्याय ब केरळ. केरळ हे ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य असून दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य आपला महाराष्ट्र. सातवा प्रश्न, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी काय तर शतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरली? पर्याय ड स्मृती मानधना ही क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे. आठवा प्रश्न, कोणत्या बंदरावर भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन हे करण्यात आले? तर पर्याय ड व्ही ओ चिदंबरनार हे जे काही बंदर आहे बघा, तर या बंदरावर भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षीचा जो काही युद्ध अभ्यास आहे तर तो भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला करण्यात आला असून कोणत्या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं कमेंट करून सांगायचं आहे. सर्व प्रश्न आपण या अगोदर घेतलेत माहिती सकट, आता फक्त jumbo रिव्हिजन म्हणून कव्हर करत आहोत. प्रश्न पुढचा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी कोणती रेल्वे गाडी सुरू झाली? तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी महत्त्वाची पर्याय अहिल्यानगर ते बीड या दरम्यान बघा जी काही रेल्वे गाडी आहे ती आता नुकतंच सुरू झालेली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबरला साजरा केला जातो आणि याच दिवशी अहिल्यानगर ते बीड या दरम्यान महत्त्वाची रेल्वे गाडी ही आता सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न, I C C महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीस हा कोठे आयोजित केला जाणार आहे? पर्याय अ भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये I C C महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीस हा आयोजित केला जाणार आहे. सध्या पुरुषांचा आशिया कप हा सुरू आहे, तर तो कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर यू ए ईमधील दुबई या ठिकाणी बघा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारत आणि सॉरी भारत नाही, आशिया कप जो काही पुरुषांचा सुरू आहे त्याचं आयोजन. पुढचा प्रश्न, भारताची पहिली स्वदेशी विक्रम बत्तीस मायक्रोचिप कोणी विकसित केलेली आहे? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच सेमी कंडक्टर प्रयोगशाळा चंदीगड या ठिकाणी जे आहे बघा ती स्थित, तर ते आणि विक्रम साराभाई अंतराळ केंद्र, तर या दोघांनी मिळून भारताची पहिली स्वदेशी विक्रम बत्तीस मायक्रोचिप ही विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न, सध्या चर्चेत असणारे डोंगफेंग फाय सिक्स क्षेपणास्त्र कोणत्या देशाचे आहे? आता ते चर्चेत का आहे? तर याची जी काही रेंज आहे बघा तर ती वीस हजारापेक्षा अधिक आहे. किती? वीस हजारापेक्षा अधिक याची रेंज असे आहे आणि त्यासाठी हे सध्या चर्चेत आहे. जे डोंगफेंग फाय सिक्स क्षेपणास्त्र आहे तर ते यासाठी चर्चेत असून हे चीन देशाने विकसित केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, J N port P S A Mumbai terminal phase दोनचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच लॉरेन्स वोंग आणि नरेंद्र मोदी सिंगापूरचे पंतप्रधान आहेत बघा, सिंगापूरचे पंतप्रधान लक्षात ठेवायचं आहे यांच्या हस्ते आणि नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, या दोघांच्या हस्ते J N port P S A Mumbai terminal phase दोनचे उद्घाटन हे पार पडलेले आहे. पुढचा प्रश्न, ई व्ही चार्जिंग स्टेशनमध्ये देशात कोणते राज्य अव्वल आहे? तर पर्याय ड केंद्रशासित प्रदेश जो काही दिल्ली आहे बघा, तर तो दिल्ली ई व्ही चार्जिंग स्टेशनमध्ये देशात अव्वल ठरला असून महाराष्ट्र आपला दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थी यांच्या अर्थसहाय्यात किती रुपयांची वाढ झाली आहे? तर पर्याय ब एक हजारची वाढ झाली असून एकूण रक्कम किती झालेली आहे? तर आता अडीच हजार, लक्षात ठेवायचं आहे, अडीच हजार एवढी रक्कम झालेली आहे. अगोदर पंधराशे होती, ती आता वाढवून एक हजार करण्यात आली होती आणि एक हजार आणि ते पंधराशे एकूण पंचवीसशे रक्कम झालेली आहे. पुढचा प्रश्न, देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले? तर पर्याय क हिमाचल प्रदेश हे देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे. पहिल्या क्रमांकावर येतं मिझोरम, दुसऱ्या क्रमांकावर येतं गोवा, तिसऱ्या क्रमांकावर येतं त्रिपुरा आणि चौथे आता बनलेलं आहे हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार हा कोण सांभाळणार आहेत? I am P प्रश्न आहे, पर्याय ड आचार्य देवव्रत हे महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त राज्यपाल पदाचा कार्यभार हा आता सांभाळत आहेत, जे सध्या गुजरात राज्याचे आहेत, गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते शहर आहे? तर स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये अमरावती हे आपल्या महाराष्ट्रातील जे काही शहर आहे बघा तर ते पहिल्या क्रमांकावर आहे अमरावती.
पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक कमाई करणारे रेल्वे स्थानक कोणते ठरलेले आहे? तर पर्याय क नवी दिल्ली हे भारतातील सर्वाधिक कमाई करणारे रेल्वे स्थानक हे ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर सुशीला कार्की. सुशीला कार्की यांची बघा नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. जे काही गेनझेडचे आंदोलन होते बघा, त्यामुळे नेपाळमध्ये भरपूर मोठा जो काही सत्ता सत्ता होती बघा, तर ती भरपूर मोठी सत्ता पलट होऊन के पी शर्मा यांनी बघा राजीनामा दिला होता आणि त्यांच्या जागेवर सुशीला कार्की या आता नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान म्हणून कारभार सांभाळत आहेत. रामचंद्र पौडेल हे राष्ट्रपती होते बघा नेपाळचे. आंदोलन कशासाठी झालं होतं ते सर्व आपण या अगोदर डिटेलमध्ये घेतलेलं आहे. त्यांनी बघा सव्वीस महत्त्वाचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत बघा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, त्यावर बंदी आणली होती आणि जो काही भ्रष्टाचार होता बघा त्याविरोधी देखील गेनझेडने आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनानंतर तीस तासांमध्येच बघा राष्ट्राध्यक्ष रामचंद्र पौडेल आणि के पी शर्मा ओली हे पंतप्रधान दोघांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर सुशीला कार्की नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. त्याच बघा नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य सरन्यायाधीश देखील आहेत, लक्षात ठेवायचं आहे. सहावा पुढचा प्रश्न आहे, झापड दोन हजार पंचवीस बहुराष्ट्रीय लष्करी सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड रशिया. रशिया या देशामध्ये झापड दोन हजार पंचवीस बहुपक्षीय लष्करी सराव हा आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, एम क्यू अठ्ठावीस A ghost bat military drone कोणत्या देशाने विकसित केलेला आहे? तर एम क्यू अठ्ठावीस A ghost bat military drone हा पर्याय ब ऑस्ट्रेलिया या देशाने विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न, सागरमाता मैत्री लष्करी सराव दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर चीन आणि नेपाळ या दोन देशादरम्यान सागरमाता मैत्री लष्करी युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती खालीलपैकी कोण बनले आहेत? तर भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती हे पर्याय क सी पी राधाकृष्णन हे बनलेले आहेत. जगदीप धनखड किती होते? चौदावे होते. त्यांनी आरोग्याचा आरोग्याचे कारण देत राजीनामा दिला होता आणि त्यांच्या जागेवर आता सी पी राधाकृष्णन हे आता पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. पुढचा प्रश्न, इस्रो देशातील दुसरे स प्रक्षेपण संकुल कोठे बांधत आहे? तर पर्याय क तुतीकोरिन तमिळनाडू या ठिकाणी इस्रो देशातील प्रक्षेपण संकुल हे बांधत आहे. मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ड एकशे तिसाव्या क्रमांकावर आहे भारत मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये.
देशात पहिल्यांदा अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण कोणत्या राज्याने केले? तर पर्याय ब तेलंगणा राज्याने केलेले आहे बघा देशात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण. जातीय जनगणना करणारे देशातील पहिले राज्य कोणते? कमेंट करून सांगायचं आहे. चर्चेत असणारे गेनझेडचे हिंसक आंदोलन कोणत्या देशात काढण्यात आले होते? मगाशी सांगितलं होतं बघा, तर ते नेपाळ देशामध्ये काढण्यात आलं होतं आणि त्यानंतर सत्तापालट झालेली आहे. भारताने हायड्रोजनवर चालणारी ट्रेन नुकतंच कुठे लॉन्च केली? तर पर्याय अ जिंद ते सोनीपत हरियाणा राज्यात. लक्षात ठेवायचं आहे, हरियाणा राज्यात भारताने हायड्रोजनवर चालणारी ट्रेन नुकतंच लॉन्च केलेली आहे. थायलंड देशाचे बत्तीसावे पंतप्रधान कोण बनले आहेत? तर अनुतिन चार्नविराकुल. अनुतिन चार्नविराकुल हे थायलंड देशाचे बत्तीसावे पंतप्रधान बनले असून पेंतोंगतार्न शिनावात्रा हे थायलंडचे एकतीसाव्या पंतप्रधान होत्या. त्यांना बघा न्यायालयाने बघा पदावरून हटवले होते. त्यांच्या जागेवर आता चार्नविराकुल हे बनलेले आहेत. एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे देशातील पहिले शहर कोणते ठरले? तर ओडिसामधील भुवनेश्वर हे एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे देशातील पहिले शहर ठरलेले आहे. नुकताच डीएला नावाचा ए I virtual मंत्री कोणत्या देशाने नेमला, जो प्रथमच नेमला आहे बघा, तर अल्बेनिया. अल्बेनिया हा देश बघा ए I virtual मंत्री नेमणारा प्रथम देश ठरला असून त्याचं नाव आहे बघा डीएला. पुढचा प्रश्न, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर विश्वास पाटील. विश्वास पाटील हे नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनले असून याचं आयोजन हे सातारा या ठिकाणी करण्यात येणार आहे. कोणत्या ठिकाणी? सातारा. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तारा भवाळकर होत्या. अठ्ठ्याण्णवे कोठे पार पडले होते? नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय हिंदी दिवस हा पर्याय क चौदा सप्टेंबरला साजरा करण्यात आला. हिंदी भाषेला राजभाषा म्हणून दर्जा केव्हा देण्यात आला? कमेंट करून सांगायचं आहे. कोणत्या रेल्वे स्थानकाचे नाव अहिल्यानगर रेल्वे स्थानक करण्यात आले? तर पर्याय ब अहमद अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव हे बघा अहिल्यानगर रेल्वे स्थानक असं करण्यात आलेलं आहे. जिल्ह्याचं नाव काय करण्यात आलेलं आहे? तर अहिल्यानगर. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्षे पूर्ण झाली? पर्याय अ पाच वर्षे. दोन हजार वीसला याची सुरुवात झाली होती आणि दोन हजार पंचवीसला आता प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला पाच वर्षे पूर्ण झालेले आहेत. नुकतंच बदलण्यात आलेले पंतप्रधान आणि देश याबाबतचा योग्य पर्याय तर पर्याय ड वरीलपैकी सर्व योग्य. फ्रान्सचे सेबेस्टियन लेकार्नो, नेपाळच्या सुशीला कार्की, थायलंडचे अनुतिन चार्नविराकुल तिघांचे पंतप्रधान हे बदलले असून योग्य पर्याय हा पर्याय ड असणार आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती कोण बनलेले आहेत? तर इलॉन मस्क यांना मागे टाकत पर्याय ब लॅरी एलिसन हे जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत.
महिला महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक दोन हजार पंचवीसनुसार देशातील सर्वात सुरक्षित शहर कोणते? तर पर्याय अ कोहिमा हे महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक दोन हजार पंचवीसनुसार देशातील सर्वात सुरक्षित शहर असून सर्वात कमी सुरक्षित शहर कोणते ठरलेले आहे? तर पटना. जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क कोणत्या राज्यात बांधण्यात आला? जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क तर हा पर्याय ड उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बांधण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे उत्तर प्रदेश, खुर्जा या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? खुर्जा या ठिकाणी, ज्याचं नाव आहे अनोखी दुनिया. प्रश्न विचारला जाऊ शकतो, अनोखी दुनिया हा सिरेमिक वेस्ट पार्क कोणत्या राज्यात बांधण्यात आला? तर लक्षात ठेवायचं आहे उत्तर प्रदेश, जो देशातील पहिला असणार आहे. भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यात उभारण्यात आली? तर पर्याय अ आसाम राज्यामध्ये उभारण्यात आलेली भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी. पुढचा प्रश्न, जगातील पहिला पाच दिवसीय सूर्योदय महोत्सव कुठे आयोजित केला जाणार आहे? तर जगातील पहिला पाच दिवसीय सूर्योदय महोत्सव हा पर्याय क अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. देशात सर्वात अगोदर सूर्य हा कोणत्या राज्यात आणि कोणत्या गावात उगवतो? कमेंट करून सांगा. हे आपण सर्व कव्हर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय क केरळ हे देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य ठरलेलं आहे. नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान मगाशी आपण पाहिलं सुशीला कार्की बनल्यात. पहिल्या मुख्य न्यायाधीश कोण आहेत नेपाळच्या? तर त्या देखील सुशीला कार्कीच आहेत. ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन दोन हजार पंचवीस हे आयोजित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, एफ पी फाय फ्लेमिंगो स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? तर युक्रेनने केलेलं आहे, युक्रेनने. कोणत्या देशाने भारताला दुर्गापूजेपूर्वी हिल्सा माशांचा निर्यात परवाना हा दिला आहे? तर बांगलादेश या देशाने भारताला दुर्गापूजेपूर्वी हिल्सा माशाचा निर्यात परवाना हा दिलेला आहे. हिल्सा मासा हा बांगलादेशचा राष्ट्रीय राष्ट्रीय मासा आहे बघा, हिल्सा मासा, लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्राच्या बावीसाव्या राज्यपाल पदाची शपथ कोणी घेतली? लक्षात ठेवायचं तर पर्याय अ आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राच्या बावीसाव्या राज्यपाल पदाची शपथ घेतलेली आहे. एकविसावे कोण होते? सी पी राधाकृष्णन यांनी राजीनामा दिला, ते उपराष्ट्रपती बनले. किती बनले? पंधरावे बनले. त्यांच्या जागेवर आचार्य देवव्रत हे बावीसावे राज्यपाल बनलेले आहेत. आता शपथ कोणी दिलेली आहे बावीसाव्या राज्यपाल पदाची?
कमेंट करून सांगायचं आहे. जाऊ द्या, कमेंट किती सांगणार. तर श्री चंद्रशेखर, लक्षात ठेवायचं आहे, श्री चंद्रशेखर जे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत बघा, तर यांनी या पदाची शपथ दिलेली आहे. पुढचा प्रश्न, दुलीप ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय अ सेंट्रल झोनने सातव्यांदा दुलीप ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे पटकावले असून दुलीप ट्रॉफी ही क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या खेळाशी? क्रिकेट या खेळाशी. उपविजेता ठरलेला आहे साऊथ झोन, लक्षात ठेवायचं आहे उपविजेता साऊथ झोन. यामध्ये सर्वाधिक यशस्वी संघ कोणता? तर वेस्ट झोन हा सर्वात यशस्वी संघ असून त्याने एकोणीस वेळा विजेतेपद हे पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जगात कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय ब अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जगात. पहिल्या क्रमांकावर येतं अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर येतं तीन चीन आणि तिसऱ्या क्रमांकावर येतं जर्मनी, चौथ्या क्रमांकावर आपला भारत आणि पाचव्या क्रमांकावर जपान. हे झालं देशांचं. महाराष्ट्र हा अठ्ठावीसाव्या क्रमांकावर. महिला आशिया हॉकी विश्वकप दोन हजार पंचवीस विजेतेपद मगाशी आपण सांगितलं होतं, यामध्ये विजेतेपद हे पर्याय अ चीन या देशाने जिंकले असून उपविजेता आपला भारत आहे, तिसऱ्या क्रमांकावर आहे जपान. पुढचा प्रश्न, जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? चार पदके जिंकली, त्यामध्ये दोन सुवर्ण पदके, एक रौप्य पदक, एक कांस्य पदक अशी चार पदके भारताने जिंकलेली आहेत. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील सर्वोच्च धावसंख्या तीनशे चार कोणत्या संघाने उभारली? पात्र संघाविरुद्ध, हा जे पात्र संघ असतात बघा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीयचे, तर त्या संघाविरुद्ध उभारली जाणारी पहिली सर्वात मोठी धावसंख्या कोणती? तीनशे चार, जी इंग्लंडने उभारलेली आहे दक्षिण आफ्रिका या संघाविरुद्ध. जर पात्र संघ नाही आपण पाहिला तर कोणत्या देशाने उभारलेली आहे? कमेंट करून सांगा. जाऊ दे, हे पण उत्तर मी सांगतो. तर झिम्बाब्वेने उभारलेले, झिम्बाब्वे या संघाने टी ट्वेंटीमधील सर्वाधिक धावसंख्या ही उभारलेली आहे. पात्र संघ जर विचारला तर पात्र संघाविरुद्ध इंग्लंडने उभारलेले आहे. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग दोन हजार सव्वीसचे आयोजन कोठे केले जाणार आहे? I am P प्रश्न आहे हा देखील. तर विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग दोन हजार सव्वीसचे आयोजन हे पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी केले जाणार आहे. भारतीय लष्करातील महिला अधिकारी यांनी जगातील पहिली त्रिसेवा समुद्र प्रदक्षिणा मोहीम कोठून सुरू झाली? पर्याय ड मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणाहून ह्याची सुरुवातही झालेली आहे. नौदलाला मिळालेले पहिले स्वदेशी थ्री डी सर्व्हिलन्स रडार कोणी विकसित केले? पर्याय ड टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेड यांनी नौदलाला मिळालेले पहिले स्वदेशी थ्री डी सर्व्हिलन्स रडार हे विकसित केलेलं आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी कोण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस साजरा केला असून बीड ते अहिल्यानगर या दरम्यान रेल्वे गाडी सुरू झालेली आहे त्या दिवशी. राज्यातील पहिले ॲग्रो लॉजिस्टिक हब कोठे सुरू होणार आहे? पर्याय अ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुरू होणार असून सोयाबीन लॉजिस्टिक हब हे कोठे सुरू होणार आहे? तर लातूर या ठिकाणी. दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहेत, I am P आहेत.
भारतीय क्रिकेट संघाचा जर्सी प्रायोजक कोण बनला? तर भारतीय क्रिकेट संघाचा जर्सी प्रायोजक हा अपोलो टायर्स हा बनला असून एका सामन्यासाठी पाच हजार चार पॉईंट पाच कोटीचा जो काही करार हा करण्यात आलेला आहे. एका सामन्याला किती तर चार पॉईंट पाच. या अगोदर ड्रीम इलेव्हन होता, लक्षात ठेवायचं आहे जर्सी प्रायोजक, त्याच्या जागेवर आता सी अपोलो टायर्स आलेला आहे. बीरेंद्र सराफ यांनी राजीनामा दिला असून ते कोणते पद सांभाळत होते? तर ते महाधिवक्ता हे पद सांभाळत होते आणि त्यांनी वैयक्तिक कारणास्तव महाधिवक्ता पदाचा राजीनामा दिलेला आहे. कोणी? बीरेंद्र सराफ यांनी. जगातील पहिले डिजिटल आदिवासी आदि सॉरी जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती कोणी सुरू केले? आपल्या भारताने सुरू केलेले आहे. जागतिक ओझोन दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? सोळा सप्टेंबरला जागतिक ओझोन दिवस हा साजरा करण्यात आला. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सॉरी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसा दिवसानिमित्त शाळांमध्ये आणि चित्रपटगृहात कोणता चित्रपट दाखवला जा गेला? तर पर्याय क चलो जीते है हा जो काही राष्ट्रीय चित्र राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपट होता बघा चलो जीते है, तर हा त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढसा वाढदिवसानिमित्त शाळांमध्ये आणि चित्रपटगृहात बघा दाखवला गेला. तसेच बघा सेवा पंधरवडा महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे महाराष्ट्रामध्ये, सेवा पंधरवडा सतरा ते दोन ऑक्टोबर या दरम्यान. पुढचा प्रश्न, गुप्तचर उपग्रह ओफेक एकोणीस कोणत्या देशाने प्रक्षेपित केला? तर गुप्तचर उपग्रह ओफेक हा पर्याय ड इस्रायल, लक्षात ठेवायचा आहे, इस्रायल या देशाने प्रक्षेपित केलेला आहे. इस्रायल हा रॅम्पेज क्षेपणास्त्र आपल्या भारताला पुरवणार आहे, लक्षात ठेवायचं आहे रॅम्पेज क्षेपणास्त्र. महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा फेरी कुठून सुरू होणार आहे? पर्याय क मुंबई ते विजयदुर्ग सिंधुदुर्ग या दरम्यान महाराष्ट्रातली दुसरी रोरो सेवा फेरी ही सुरू झाली असून प्रथम आहे मुंबई ते मांडवा अलिबाग. भारताच्या एकोणतीसाव्या लेखानियंत्रकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय अ टी सी ए कल्याणी यांची भारताच्या एकोणतीसाव्या लेखानियंत्रकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. बॅडमिंटन विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर बॅडमिंटन विश्वचषक दोन हजार सव्वीस हा आपल्या भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले आहे? तर पर्याय ब शी the Phadnis यांनी साकारलेले आहे नवव्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह. विश्वास पाटील हे अध्यक्ष असणार आहेत, साताऱ्यात होणार आहे. मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसची विजेता कोण ठरली आहे? तर पर्याय अ Lorena Ruiz Miss Teen International दोन हजार पंचवीसची विजेता ठरलेली आहे. एफ डी आय गुंतवणुकीत देशात कोणते राज्य अव्वल स्थानावर राहिले? तर एफ डी आय गुंतवणुकीत देशात कर्नाटक हे अव्वल स्थानावर राहिले असून आपला महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे.
पुढचा आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या देशातून येणाऱ्या अल्पसंख्याकांना पासपोर्टशिवाय राहण्याची परवानगी ही देण्यात आलेली आहे? तर वरीलपैकी सर्व, म्हणजेच बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान. तर या वरीलपैकी तिन्ही देशातून येणाऱ्या अल्पसंख्याकांना पासपोर्टशिवाय राहण्याची परवानगी ही नुकतंच देण्यात आलेली आहे, असे आदेश गृह मंत्रालयाने बघा जारी केलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे शंभर चालू घडामोडीचे प्रश्न आपण फास्ट पद्धतीने या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही सुरक्षा भरती असतात तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.